पुण्यात सर्वात मोठा दत्तजयंती सोहळा म्हणून सर्व परिचित असलेल्या चिदानंद प्रतिष्ठानच्या यावर्षीच्या दत्तजयंती सोहळ्यात नेहमीप्रमाणे कीर्तनाच्या सादरीकरणाबरोबरच हरिभक्तपरायण nivrutti maharaj indurikar यांचा त्यांच्या सामाजिक जीवनातील अलौकिक कार्याबद्दल श्री क्षेत्र भगवानगडाचे महंत namdev maharaj shastri यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरव करण्यात येणार आहे. त्याचबरोबर स्वामी समर्थांच्या पादुकांचे दर्शन आणि अग्निहोत्र कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आले असून त्यात भाविकांना प्रत्यक्ष सहपरिवार सहभागी होता येणार आहे. यावेळी कोणकोणते आणि काय कार्यक्रम असणार आहे सांगत आहेत माजी नगरसेविका vrushali choudhari.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 30व्या वर्षी chidanand pratishthan आयोजित भव्य datta jayanti सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्ताने भव्य कीर्तन महोत्सव आयोजित केलेला आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपणा सर्वांची साथ नक्कीच अपेक्षित आहे आणि ती तुम्ही देतच आहात आणि इथून पुढेही तुम्ही ती देत राहावी. यावर्षी 25 डिसेंबर रोजी माननीय हबप indurikar maharaj deshmukh यांचा सन्मान होणार आहे. चिदानंद प्रतिष्ठानतर्फे त्यांना पुरस्कार दिला जाणार आहे. त्यांचं यावर्षीचं 16वं वर्ष आहे या ठिकाणी कीर्तन सेवेचं आणि हा पुरस्कार त्यांना देण्यात येणार आहे. डॉक्टर namdev maharaj shastri भगवानगडचे महंत यांच्या हस्ते तो त्यांना देण्यात येणार आहे. त्याचबरोबर इतरही अन्य 4 पुरस्कार आहेत. त्यातलं पहिलं नाव म्हणजे माननीय मुरली अण्णा मोहोळ, माजी महापौर पुणे महानगरपालिका यांना हा सन्मान देण्यात येणार आहे. त्यानंतर दिलीप भाऊ बराटे, माजी उपमहापौर यांचा सत्कार होणार आहे, यांनासुद्धा सन्मान देण्यात येत आहे. त्याचबरोबर तर्पण फाउंडेशन मुंबई, ज्यांचं अनाथ मुलांसाठी अतिशय उल्लेखनीय काम आहे, या संस्थेला आपण पुरस्कार देणार आहोत. त्याचबरोबर पशुवैद्यकीय क्षेत्रामध्ये अतिशय उच्च प्रतीचं काम करणारे डॉक्टर नंदकुमार घारे यांचाही सन्मान या ठिकाणी होणार आहे. ॲडव्होकेट गोपाळ बनकर यांचासुद्धा सन्मान होणार आहे. सर्व नागरिकांना मी आवाहन करते की या 25 डिसेंबर रोजी आपल्याला दुग्धशर्करा योग आपल्या सर्वांना त्याचा योग येत आहे की namdev maharaj shastri आणि nivrutti maharaj deshmukh असे दोन दिग्गज आपल्याला एका ठिकाणी एका वेळी एका स्टेजवरती पाहायला मिळणार आहेत. त्यांच्या अलौकिक वाणीचा आपल्याला लाभ घेता येणार आहे. त्याचबरोबर 26 डिसेंबर दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी दत्तयाग होणार आहे मंदिरामध्ये आणि संध्याकाळी 5 वाजता दत्त जन्मोत्सव होणार आहे मंदिरामध्ये आणि त्यानंतर 6 वाजता वसंत गडकर महाराज यांचं सुश्राव्य कीर्तन आहे आणि कीर्तन सेवेनंतर 9 ते संध्याकाळी रात्री 12 वाजेपर्यंत महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. दरवर्षी हजारो नागरिक याचा लाभ घेत असतात. आपणही नक्की या आणि या महाप्रसादाचा लाभ घ्या. आणि त्याचबरोबर 27 तारखेला गुरु माऊलींची स्वामी समर्थांची गुरु मंदिरातील त्यांच्या पादुका आपल्या इथे पूजनासाठी आणि दर्शनासाठी आहेत आणि सामूहिक अग्निहोत्राचा कार्यक्रम संध्याकाळी 6 ते 7 या रोजी कार्यक्रमाच्याच ठिकाणी होणार आहे. आपण सर्वांनी याही संधीचा नक्की लाभ घ्यावा. बाकी ज्या सुविधा आहेत, अग्निहोत्र असेल किंवा त्याच्यासाठी लागणाऱ्या समिधा, गौऱ्या, ह्या सर्वच्या सर्व कार्यक्रमाच्या ठिकाणी आपल्याला पुरवण्यात येतील. आपल्याला फक्त आपल्या फॅमिलीसोबत यायचं आहे.